कवठेपिरानमध्ये स्कूल बस आणि दुचाकीचा भीषण अपघात झाला. या प्रकरणी स्कूल बस चालक युसुफ हसन मुजावर व एकावन्न राहणार मुजावर गल्ली कवठेपिरान यांच्या फिर्यादीवरून दुचाकी चालक सतीश बाबासो चव्हाण राहणार कवठेपिरान याच्यावर सांगली ग्रामीण पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. फिर्यादी स्कूल बस चालक म्हणून काम करतात. सात मार्च रोजी दुपारी सव्वा दोन वाजण्याच्या सुमारास फिर्यादी हे त्यांच्या ताब्यातील स्कूल बस क्रमांक एम एच बारा सी टी त्र्याण्णव शून्य शून्य ही कसबे डिग्रज ते दुधगावला घेऊन जात असताना कवठेपिरान गावातील वडगावे वस्ती श्रीकांत वडगावे यांच्या गोठ्यासमोरील रोडवरून डाव्या बाजूने जात असताना सतीश चव्हाण हे ज्युपिटर दुचाकी गाडी नंबर एम एच दहा ई एम बावन्न छप्पनवरून भरधाव वेगात बस ड्रायव्हर बाजूचे समोरील बंपरला येऊन धडकले. त्यामध्ये त्यांचा उजवा पाय आणि उजवा हात फ्रॅक्चर होऊन ते गंभीर जखमी झाले. तर स्कूल बसचे अंदाजे वीस हजार रुपयांचे आणि ज्युपिटर दुचाकी हिचे अंदाजे तीस हजार रुपयांचे नुकसान सतीश चव्हाण यांनी केले आहे. म्हणून फिर्यादीनं सांगली ग्रामीण पोलीस ठाण्यात दा तक्रार दाखल केली असून पोलिसांनी जखमी सतीश चव्हाण यांच्यावर आठ मार्च रोजी सायंकाळी सव्वा सहा वाजण्याच्या सुमारास गुन्हा दाखल केला आहे. तर पोलीस पुढील तपास करीत आहेत.